अतुल आणि प्रथमेश. चला गोलंदाजी ट्रॅकवरती आपण पाहतोय कॅप्टन 26 पाटणचा मलिंगा अतुल भालेकर. स्ट्रायकिंग एंडवरती मिस्टर अतुल आणि नॉन स्ट्रायकिंग एंडवरती पाहतोय प्रथमेश. पहिल्या सामन्यामध्ये अतुलकडून जरूर निराशा पाहायला मिळाली होती आपल्याला. या सामन्यामध्ये कशा प्रकारे फलंदाजी करतोय पाहूया. अतुल समोर कडवं आव्हान असणार आहे ते अतुल भालेकरचं. अतुल वर्सेस अतुल असा हा सामना जरूर आपल्याला पाहायला मिळेल.
एकावरती बनपुरी.
Let's play. पहिला बॉल अतुल वर्सेस अतुल. यावेळी मात्र पहा कुठेतरी दिशा भरकटी जाते. वाईटच्या स्वरूपामध्ये एक धाव धावफलकावरती ऍड केली जाईल. एक्स्ट्राच्या स्वरूपामध्ये टीमचं अकाउंट ओपन केलं जात आहे.
प्रथमेश आहे. हां.
पहिला बॉल आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न, फॉलो थ्रूमध्ये स्वतः फील्ड केले जाते. 26 यांच्या माध्यमातून डॉट बॉलची सांगता जरूर पाहायला मिळते. या महत्त्वपूर्ण सामन्यामध्ये जो संघ विजेता होईल तो संघ टॉप 5 मध्ये नक्कीच आपली जागा पक्की करेल. तदनंतर मात्र चिट्ट्यांचा खेळ असणार आहे. यावेळी मात्र लिडिंग एज जरूर लागली जाते. इथे मात्र पुन्हा एकदा निराशा केली जाते अतुलच्या माध्यमातून. अतुलने अतुलला माघारी परतवलंय. What a bowling. Kiran new batter मैदानाच्या आतमध्ये. याही सामन्यामध्ये निराशाजनक कामगिरी आपल्याला पाहायला मिळाली साबळेवाडी संघासाठी अतुलच्या माध्यमातून. फारशी काही चमक दाखवू शकला नाही तो. एक धावेवरती एक गडी जरूर गमावलेला आहे. आता मात्र किरणला ती जबाबदारी उचलावी लागणार आहे या सामन्यामध्ये.
4 आणि 1 काढ. 5 बनवायचे चिठ्ठ्या. 5 बनवा. 5 संघ येणार ना वर.
चला जरा स्पीडअप घ्यायचं प्लीज, विनंती असेल दादा.
यावेळी मिडॉनच्या दिशेला जरूर चेंडू ट्रॅव्हल होतो. एका धावेसाठी एक धावावरने धाव फलक पुढे जातोय 2 या आकड्यावरती. एक गाड्याच्या मोबदल्यामध्ये साबळेवाडी संघ प्रथमतः नाणेफेक जिंकल्यानंतर फलंदाजी करण्यासाठी मैदानामध्ये उतरलेला आहे आणि कुठेतरी शांत संयमी सुरुवात जरूर आपल्याला पाहायला मिळते. प्रथमेश हा बॅटर मैदानाच्या आतमध्ये पाहतो, ज्याने पहिल्या सामन्यामध्ये ज्या पद्धतीची फलंदाजी केली, आपल्या संघाला विजय मिळवण्यास महत्त्वाची भूमिका कोणी बजावली असेल तो असेल हा प्रथमेश. प्रथमेश अतुलचा सामना करेल. यावेळी बॅकफुटला जाऊन पंच करण्याचा प्रयत्न जरूर पाहायला मिळाला. डीच्या स्वरूपामध्ये एक धाव जरूर टीमच्या टोटलमध्ये ॲड होईल. 3 धावा धावफलकावरती असतील. पहिलं षटक जरूर मार्गस्थ आहे.
तीन धावा झाल्या.
3 धावा धावफलकावरती जरूर लगावलेली असतील. पहिलं षटक जरूर मार्गस्थ आहे. कॅप्टन 26 गोलंदाजी ट्रॅकवरती आपल्याला पाहायला मिळत आहेत अतुल भालेकर. यावेळी भूक करण्याचा प्रयत्न, पुन्हा एकदा लिडिंग एज जरूर गोशांगी क्षेत्रामध्ये ट्रॅव्हल होतोय बॉल. आणखीन एका धावेसाठी, एका धावेने धावफलक पुढे सरकतोय. पाटणचा मलिंगा ज्याला बोललं जातं, रफ्तार का सौदागर ज्याला बोललं जातं, तो गोलंदाजी ट्रॅकवरती आपल्याला पाहायला मिळतोय कॅप्टन 26 अतुल. यावेळी आडव्या बॅटने जरूर टोला फटकवलेला आहे. पाहूया याच्यावरती किती धावा येतात. गोशांगी क्षेत्रामध्ये चेंडू ट्रॅव्हल होतोय एका धावेसाठी. एक षटकांच्या समाप्तीनंतर धावफलकावरती धावा आहेत त्या 5. 5 धावा धावफलकावरती आहेत. चला स्पीडअप करायचा आहे. वन साईड जिव्हाळा विनंती असेल, लगेचच दुसऱ्या बॉलरला आणायचं आहे मैदानावरती.
तीनमध्ये
प्रवीण दादा गोलंदाजी ट्रॅकवरती आपल्याला पाहायला मिळतात. पहिल्या चेंडूवरती चढवला जातोय हल्ला. Welcome Pravin दादा, तुमचं स्वागत केलं जातं या दुसऱ्या सामन्यामध्ये. किरण दाखवून देतोय.
प्रवीण दादा, प्रवीण हरवडे, प्रवीण.
पहिल्याच बॉलवरती चढवला जातोय हल्ला, पाठवला जातोय सीमा पार चेंडूला 6 धावांसाठी. या 6 धावेने धावफलक जाऊन पोहोचतोय 11 या आकड्यावरती. आता मात्र अशाच प्रकारची फटकेबाजी पाहायला मिळेल का? यावेळी बॅकफुटला जाऊन पुन्हा पॉवरफुल स्ट्रोक पाहायला मिळाला. ज्यावेळी बॅटचा आवाज आला त्यावेळी या बॉलवरती 6 धावांची मोहर उमटवली गेली. बॅक टू बॅक दुसरा षटकार जरूर पाहायला मिळाला आपल्याला किरणच्या माध्यमातून. यावेळी मात्र किरण आपले अनोख्या शैलीमध्ये फटकेबाजी करताना पाहायला मिळत आहे आपल्या साबळेवाडी संघासाठी. धावफलक जाऊन पोहोचतोय 17 या आकड्यावरती. आता मात्र कुठेतरी गिअर बदलले जात आहेत साबळेवाडी संघाच्या या फलंदाजाच्या माध्यमातून. हॅट्रिक होईल का? इथे मात्र किरणला परतावं लागेल माघारी. कॉट बिहाइंड the wicket मित्रांनो, यष्टीरक्षक यांच्या हातामध्ये जातोय झेल. तिथे मात्र होत नाहीये कोणती चुकी. फलंदाजाला यावेळी परतावं लागेल माघारी. 2 षटकारानंतर मात्र फलंदाज तंबूच्या आसऱ्याला. गोलंदाजाने देखील दाखवून दिलेलं आहे की 2 षटकारानंतर मीही तुला तंबूच्या आसऱ्याला पाठवू शकतो.
दोन झाले ना? तिसरं कोण आहे?
साबळेवाडी संघ आपला 12वा खेळाडू असेल तर पाठवा ना प्लीज. तन्मय न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये जाताना पाहायला मिळतोय.
नाही, 2 ओव्हरचे आहेत ना सर. 3-3 ओव्हरच्या खेळायच्या मध्ये तर हे होणारच नाही. सकाळी लेट चालू केलं ना.
चला स्पीडअप घ्यायचा आहे. 2 गडी गमावलेली आहे. जरूर अतुल दादा जरूर झेल टिपला होता एसटीच्या पाठीमागे. प्रवीण दादा यांना मात्र आता इथून कमबॅक करावा लागणार आहे. इथे मात्र बाउन्सर पद्धतीचा चेंडू पाहायला मिळाला आपल्याला. डॉट बॉल आणखीन एक येतोय. 2 षटकारानंतर सलग 2 डॉट बॉल जरूर आपल्याला पाहायला मिळालेत. वन बाउन्सचा इशारा देखील केला जातोय गोलंदाजाला. यावेळी मात्र लिडिंग एज जरूर होती. एसटी गोशांकी क्षेत्रामध्ये जरूर चेंडू ट्रॅव्हल होतो. एक धाव. दुसऱ्या षटकातील शेवटचा चेंडू जरूर असेल मित्रांनो. धाव फलक आहे 18 या आकड्यावरती. 2 षटकारानंतर कमबॅक करताना गोलंदाज आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि अशा प्रकारची गोलंदाजी होणं गरजेचं आहे. यावेळी मात्र टॉपेज जरूर लागला होता. पुन्हा एकदा गोशांकी क्षेत्रामध्ये 2 षटकांच्या समाप्तीनंतर धावफलकावरती धावा आहे त्या 2 गड्याच्या मोबदल्यामध्ये 19 धावा. आता मात्र तिसऱ्या षटकातील पहिल्या चेंडूवरती दुसऱ्या धाव घेण्याचा प्रयत्न. धावचीतची नामी संधी होती. फलंदाज यावेळी मात्र परतावं लागेल माघारी. एकच धाव टीमच्या टोटलमध्ये जरूर ॲड केली जाईल. निलेशच्या हातामध्ये गोलंदाजी धुरा जरूर सोपवलेली. न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये जाताना पाहायला मिळतो योगेश. गोलंदाजी ट्रॅकवरती नितीन आपल्याला पाहायला मिळत आहेत. तिसऱ्या षटकात पहिल्या चेंडूवरती एक गडी गमावलेला आहे. धावाच्या स्वरूपात एक धाव टीमच्या टोटलमध्ये जरूर ॲड होईल.
किती झाले? 20 झाले.
20 धावा धाव फलकावरती. तन्मयला यावेळी मात्र माघारी परतावं लागेल. नितीन गोलंदाजी ट्रॅकवरती पहिला दुसरा बॉल बॅकफुटला जाऊन पॉवरफुल पंच केला जातोय. काव कॉर्नरच्या डोक्यावरून पाठवलं जातंय. चेंडूला भिरकावून दिलं जातंय सीमा रेषा पार. प्रथमेशच्या बॅटमधून येतोय हा षटकार.
26 झाल्या. कुठे उमेश?
26 धावा धावफलकावरती असतील. यावेळी हलक्या हाताने जरूर टोलवला जातोय. बाहुबली आहे, एक धाव घेतलेली आहे, दुसऱ्या धावेचा प्रयत्न केला जातोय आणि या दोन धावा धावफलकावरती जरूर लगावल्या जात आहेत.
षटकार, त्यानंतर 2, टोटल 8 धावा. 2.
28 धावा धावफलकावरती जरूर लगावल्या जातील. शेवटचं षटक आहे. प्रथमेशकडून आक्रमक रूप धारण जरूर केलं जात आहे. यावेळी मात्र कॉट बिहाइंडची अपील केली जाते. प्रथमेशला यावेळी आता माघारी परतावं लागेल. आता मात्र सामन्यामध्ये आणखीन एक ट्विस्ट निर्माण केला जाईल. आता मात्र रोखलं जाईल का? धावसंख्येला ब्रेक लावला जाईल का?
एक विजेता टाकले तिथं. तर मग एवढी इनिंग होत्या, 2 बॉल होत्या.
न्यू बॅटर विकास बनपुरी, उदवणे, येराड आणि मिरगाव चार संघाच्या संघनायकाला विनंती असेल की आपण यायचं आहे इथे टॉस का बॉस या मंचावरती प्लीज. मिरगाव, अचानक बनपुरी, येराड आणि ज्योतिर्लिंग स्पोर्ट्स उदवणे. यावेळी मात्र चेंडू रडारमध्ये होता. विकासने आल्या आल्या आपल्या टीमच्या विकासामध्ये 6 धावांची भर जरूर घातलेली आहे.
किती झाले?
34 धावा धावफलकावरती आहेत. लास्ट बॉल असेल या इनिंग मधला.
यावेळी मात्र पहा निर्धाव पद्धतीचा चेंडू जरूर पाहायला मिळाला. 35 धावांचं आव्हान असणार आहे विजयासाठी वन साईड जिव्हाळा.
28 होत्या, 28 होत्या. तो आउट झाला त्यावेळी 28 होत्या. एकच सिक्स आला 28 नंतर. 34 झाला, 35 होईल.
35 धावांचं आव्हान असणार आहे विजयासाठी. 18 चेंडूमध्ये बनवायचे आहेत 35 धावा.
हा, विजेत्यामध्ये असणार आहे. नाही नाही, ते मी लिहिलेलं आहे, लिहिलेलं आहे.
हॅलो, नशिबाचा कौल मित्रांनो इथे झालेला आहे. मिरगाव संघ टॉप 3 मध्ये जाऊन पोहोचलेला आहे मित्रांनो. कॉंग्रॅच्युलेशन्स मिरगाव संघ. यानंतर पहिली सेमीफायनल होईल, टॉप 5 मधली पहिली लढत होईल बनपुरी विरुद्ध यराड. चला दोन्ही संघाच्या कॅप्टननी यायचं आहे टॉससाठी.
अचानक बनपुरी.
अचानक 11 बनपुरी आणि यराड दोन्ही संघाच्या कॅप्टनला विनंती असेल आपण यायचं आहे टॉस करण्यासाठी. आणि त्यानंतरची दुसरी क्वार्टर फायनल होणार ती ज्योतिर्लिंग स्पोर्ट्स उदवणे विरुद्ध. या दोन्ही संघामध्ये जो संघ विजेता होईल तो संघ उदवण्यासोबत फाईट करेल. आणि हे सर्व सामने इथून पुढे 2-2 षटकांचे राहतील याची नोंद घ्यायची आहे. चला स्पीडअप घ्यायचा आहे.
त्याने टॉर्चला बोलवा ना ह्याला.
सनी कंक नाणेफेक करण्यासाठी यायचं आहे यराडचा कॅप्टन.
घ्या लवकर.
चला let's play.
35 पाहिजेत ना?
बैठा फटका, घुटना टेक, तमाशा देख. पहिल्याच बॉलवरती ठोकला जातोय षटकार. येराड संघाने नाणेफेक जरूर जिंकलेले आहे. पहिल्याच बॉलवरती अतुलने आपली योग्यता सिद्ध केलेली आहे. अतुलने दाखवून दिलेलं आहे की मी थांबणार नाही. 35 धावांचं आव्हान विजयासाठी असेल. 2 षटकांचा सामना राहिल्याची नोंद घ्यायची आहे. यावेळी स्लोअर पद्धतीचा चेंडू, पंचांकडे जरूर दाद मागितली जाते. It is a wide ball, ऑफस्टिकच्या खूपच बाहेर. एक्स्ट्रा टीमच्या टीममध्ये ऑर टिटलमध्ये ॲड होईल. 7 धावा धाव फलकावरती असतील.
बाटल्याच नेल्या इथल्या सगळ्या. अतुल दादाला विचारलं मग तुम्ही तिकडे घेऊन गेला ते.
7 धावा धाव फलकावरती आहेत. 35 धावा डिफेंड करायच्या आहेत. किरण गोलंदाजी ट्रॅकवरती स्टेप आउट होऊन खेळला आहे. पॉवरफुल, सक्सेसफुल, चेंडू जातोय सीमा पार, आर पार, षटकार. 2 चेंडूमध्ये 13 धावा धाव फलकावरती जरूर लगावलेले आहेत. अतुल ऑन फायर या सामन्यामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. जो संघ विजेता होईल तो संघ मात्र उधवणे संघाबरोबर जरूर फाईट करेल. फुलटॉस पद्धतीचा चेंडू होता, प्रॉपर टायमिंग पाहायला मिळालं. आणखीन एक येतोय अतुलच्या बॅटमधून big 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 blast, षटकार.
किती झाले?
19 धावा धावफलकावरती लगावलेले आहे. 3 चेंडूचा खेळ जरूर झालेला आहे. पूर्णपणे या सामन्याचं चित्र विचित्र करून टाकलेलं आहे कॅप्टन 26 याने. 15 बॉलमध्ये 16 धावांची गरज असताना यावेळी देखील चेंडूला पाठवून दिलं जात आहे चौथा षटकार. What a batting, what a batting. काय फलंदाजीचं प्रदर्शन पाहायला मिळतं या पहिल्या षटकामध्ये कॅप्टन 26 अतुल भालेकरच्या माध्यमातून. 4 चेंडूमध्ये सलग 4 षटकार ठोकण्याचा पराक्रम देखील या फलंदाजाने या रेणुका देवी चषक 2025 मध्ये जरूर केलेला आहे. एक धाव जरूर कंप्लीट केली जाते.
20 झाले ना?
26 धावा धाव फलकावरती लगावलेल्या आहेत.
11, 9, 9 पाहिजे.
9 धावांची आवश्यकता असेल अजून इथून पुढे विजयासाठी. पहिल्याच षटकामध्ये या सामन्याचं चित्र विचित्र करून टाकलेलं आहे, पूर्णपणे बदलून टाकलेलं आहे कॅप्टन 26 याने. यावेळी मात्र प्रवीण दादा स्ट्राईकवरती पाहायला मिळाले. एक षटकाच्या समाप्तीनंतर धाव फलकावरती 26.
गोलंदाजी ट्रॅकवरती आपण पाहतोय महत्वपूर्ण षटक हाताळण्यासाठी अतुलच्या खांद्यावरती जबाबदारी दिलेली आहे. अतुल वर्सेस अतुल असं हे बॅटल आता रंगताना या मैदानामध्ये पाहायला मिळेल. 26 धावा धावफलकावरती आहेत. पहिलाच बॉल बॅटच्या रडारमध्ये, इथे मात्र परफेक्ट नियोजन आणि करेक्ट कार्यक्रमच करायचा ठरवून आलेला आहे हा बॅट्समन मैदानामध्ये. नाव त्याचं अतुल भालेकर. 3 धावांची आवश्यकता आहे आता विजयासाठी. विजयी फटका अतुलच्या बॅटमधून येईल का? यावेळी स्लोवर पद्धतीचा चेंडू, डॉट बॉल जरूर पाहायला मिळतोय आपल्याला. एक वादळी खेळी आपल्याला पाहायला मिळाली कॅप्टन 26च्या माध्यमातून या स्पर्धेमध्ये, या आयोजनामध्ये श्री रेणुका देवी चषक 2025. यावेळी स्टेप आउट होऊन खेळण्याचा प्रयत्न जरूर, मोठा फटका मारण्याचा प्रयत्न होता अतुलचा, कुठेतरी पुन्हा एकदा फसला जातोय. डॉट बॉलची सांगता जरूर पाहायला मिळते आपल्याला या मॅचमध्ये. अतुल गोलंदाज देखील अतुलच आहे. बॅकफुटला जाऊन पंच करण्याचा प्रयत्न गोशांकी क्षेत्रामध्ये डीच्या स्वरूपामध्ये एक धाव, आता 2 धावाची आवश्यकता असेल विजयासाठी. यावेळी स्टेप आउट होऊन खेळण्याचा प्रयत्न जरूर होता. धावबादच्या स्वरूपामध्ये प्रवीण दादा यांना माघारी परतावं लागेल या ठिकाणी. पहिला गडी गमावला जातोय. वन साईड जिव्हाळा. न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये मिस्टर बाहुबली विवेक वरपे आपल्याला पाहायला मिळत आहेत. 2 धावांची आवश्यकता आहे अजूनही विजयासाठी. यावेळी डीच्या स्वरूपामध्ये आणखीन एक धाव धावफलकावरती ॲड केली जाईल. एका धावेची आवश्यकता असेल, कारण औपचारिकता फक्त शिल्लक असेल. 6 चेंडूमध्ये एक धाव डिफेंड करायची आहे.
हरली नाही, हरली नाही यराड बरोबर. डीच्या स्वरूपामध्ये एक धाव, विजयी धाव जरूर संपादन केला जातोय वन साईड जिव्हाळा. नक्की ज्या पद्धतीने मित्रांनो टीमचं नाव आहे वन साईड, त्या पद्धतीने दोन्हीही सामने वन साईड आपल्या बाजूने विजयी मिळवलेले आहेत ते पण वन साईड जिव्हाळा संघ आणि हार्ड लक बॅड लक म्हणता येईल साबळेवाडी संघ. चला बनपुरी विरुद्ध यराड. यराड संघ आपला डिसिजन सांगायचा. आपण नाणेफेक जिंकलेली आहे ना, प्रथमतः बॉलिंग घेतलेली आहे. चला तुम्ही क्षेत्ररक्षण लावून घ्यायचं आहे. अचानक 11 बनपुरी. चला सलामीची जोडी सनी कंक. विनंती असेल की आपली टीम लगेच तयार ठेवायची आहे. यानंतरची लगेच दुसरी क्वार्टर फायनल होणार आहे ते ज्योतिर्लिंग प्रतिष्ठान उधवणे विरुद्ध वन साईड जिव्हाळा. इनिंग ब्रेकमध्ये त्याही संघाचा टॉस केला जाईल.